सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान आदरणीय उत्तमरावजी दादा, तसेच इतर मान्यवर व समोर बसलेले शेतकरी आणि या पूर्णा शहराचा विकास करण्यासाठी ज्या मनोकामनेनं आपण थांबला सर्व अतिथीगण हो. मित्रो, माझा एक थोडक्यात अनुभव सांगतो. मी समृद्धी महामार्गात पिचलेला शेतकरी आहे. आता याचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे शेतकऱ्याचा. त्या बायपासला जमीन द्यायची की नाही सगळ्यात महत्त्वाचा घटक. शेतकऱ्यांना जर सहमती दिल्या, तुम्ही काही जरी केलं तरी तुमचं काहीच चालणार नाही. शेतकऱ्याच्या याच्यावर तिथं शासन बायपास करते. सगळ्यात महत्त्वाचा शेतकऱ्याचा घटक आहे. शेतकऱ्याला माझं एवढंच सांगणं आहे मित्रो, तुम्ही ज्या ज्या वेळी तिथं आंदोलन करसाल त्या त्यावेळी प्रत्येक अधिकारी येतो आणि आलेला अधिकारी पहिला शब्द सांगतो, मी शेतकरी आहे, माझ्या बापानं शेती केलेली आहे आणि मी शेतकऱ्याचाच पोरग आहे असं म्हणून तुमच्या खांद्यावर हात टाकतो. बरोबर आहे. पहिलं तुम्हाला तिथं ते ब्लॅकमेल करते आणि तिथून त्याला असं आश्वासन तुम्हाला देते, एका एकरचे एक कोटी तुम्हाला देणार होता मी. काय आश्वासन देते ते, एका एकरचे एक कोटी तुम्हाला देणार. स्पष्ट आपण तिथं भुरळून जायचं नाही. सगळ्यात महत्वाचं, बायपास जर रोखायचा असेल तर सगळ्यात महत्वाचे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांनो, तुमची जमीन आहे आणि तुम्हाला एक चुकीचं सांगितलेलं असतंय की जर तुम्ही सहमती नाही दिली, महत्वाचा मुद्दा, जर तुम्ही सहमती नाही दिली तर शासन बळजबरी तुमचं भूसंपादन करते आणि बळजबरी संपादन भूसंपादन केल्यानंतर तुमचे पैसे फक्त चारच पट पैसे तुम्हाला देते, बाकीचा एक पट शासन पैसे तुम्हाला देत नाही. ही सरळ सरळ भूलताप, ही चुकीची माहिती आहे. शासन तुमचं, तुम्ही सहमती दिली नसल्यावर तुमचं काहीच करू शकत नाही. तुमच्या वावरात सुद्धा पाय टाकायची हिंमत सरकारची नाही. फक्त तुम्ही सही करायची नाही, सहमती द्यायची नाही. हजार वेळा तुमच्यासाठी द्यायला नोटीसी काढावं लागतात आणि आम्हाला हेच केलेलं आहे. आम्ही सगळ्या सुरुवातीला समृद्धी महामार्ग इथं घाटोळ याचा चांगेफळ आडवीला होता. आडविल्याबरोबर तिथं सब माननीय ॲडिशनल कलेक्टर साहेब आले. तिथं एका दहा मिनिटामध्ये गाडी आली. आम्ही आडविल्यावर सगळी यंत्रणा त्याची उभी केली. आल्याबरोबर आमच्या गळ्यात हात टाकले, अरे काय हेडावणी करायली म्हणले, एका एकरची एक कोटी देणार आहोत म्हणले तुम्हाला. आणि प्रत्यक्षात समृद्धीला पैसे दिले किती आले माहितीये काय? खरं सांगतो, आमच्या बागायती जमीन आहेत, बागायती जमीन आणून फक्त बारा ते अठरा लाख रुपये एकरी दिलेली आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ह्या ज्या आडगाव आणि गौरची जी जमीन आहे इथून चाललेली आहे, मला वाटते त्याचा रेडी रेकनर तर चार लाख साठ हजार रुपये तुम्हाला नऊ लाखाच्या वरी एकही रुपया त्या एकरचा भेटणार नाही. माझ्याकडून लिहून घ्यायचं चॅलेंज केसा सगळा हिशोब करून सांगतो. फक्त या हरामखोर अधिकाऱ्याला वावरात अजिबात उभं राहू द्यायचं नाही. आणि आता एक शासनाची पॉलिसी असते, सगळ्यात महत्वाचं, मराठी बोलणारा माणूस तिथं पाठवितात. लक्षात घ्या, आपलं माइंड सेट करायसाठी मराठी बोलणारा माणूस तिथं पाठवतात आणि माणूस एवढा गोड बोलणारा पाठवितात की त्या माणसाच्या डोक्यावर बर्फाचा गोळा आणि जिभेवर खडीसाखर असते, अजिबात त्याला बोलून जायचं नाही. त्याला म्हणायचं धुऱ्याच्या मधातच यायचं नाही, चल बाहेर होय. माझा अनुभव सांगतो तुम्हाला सांगतो, मी विहिरीचे पैसे उचलले, सगळं केलं. मागच्या सात महिने झालं, जोपर्यंत माझी रीट दाखल होत नाही तोपर्यंत त्याला विहिरीवर येऊ दिलं नाही, अजिबात विहिरीवर येऊ दिलं नाही. मी सगळा उन्हाळ्यात पाच एकर ऊस त्या विहिरीवर भिजिला, विहिरीवरच येऊ दिलं नाही. तुम्ही जोपर्यंत त्याला वावरात येऊ नका म्हणसाल तोपर्यंत तुमचं चालतंय. तुम्ही जर संयुक्त मोजणी होऊ दिली आणि एकदा जर त्याच्यावर तुमच्या सह्या झाल्या की ते ऑटो पायलट असते, तुमच्या नंतर सहीची सरकारला गरज नाही. एक सही झाली ते ऑटो पायलट असते. एक सही झाली की तुमचा हिशोब संपला. तुम्ही डायरेक्ट एकदा संयुक्त मोजणी झाली, सही झाली की ऑटो पायलट असते, ऑटोमॅटिक पुढचा कागद तुमच्या घरी येते, ऑटोमॅटिक येते, तुम्हाला विचारायची गरज नाही, काहीच नाही. म्हणजे तुमची नव्वद टक्के सहमती झाली. त्याच्यासाठी त्याला संयुक्त मोजणी होऊ द्यायची नाही, वावरात येऊ द्यायचं नाही. बायपास रोखायचा असेल तर शेतकरी हो खंबीर राहा, आपल्या लेकरा बाळाच्या जमिनीत आपण माय काळी माय उकरून खाणारी येतं, आपल्याला पैसा आलेला पुरे होत नाही. आमच्या समृद्धीमध्ये गेलेल्या पैशाचा सगळी दानादान उडाली. सगळेजण जवळपास ऐंशी टक्के लोक आज संपलेले आहेत, पैसे सगळे झाले. बुलट आली, कार आली, गाडी आली, घोडी आली, सगळा सत्यानाश झाला, धिगाणा झाला. काय चार लोक होते तेवढ्यानं लागले. आत्म तळमळीनं सांगायलो, माहीत बा त्याला वावरात येऊ देऊ नका. आणि जवा जवा काम करत तेव्हा तेव्हा आमच्या अजिबात वावरात येऊ नका, तुमचा सत्यानाशच करणार ते वावरात आले म्हणजे. किती गोड बोलू द्या बापू, तुम्ही गोड बोली तिकडं राहू दे. धन्यवाद, मला बोलायची संधी दिली.